हा चल, घाल त्याला भरपूर. घाल त्या नारळीवर परत ने, त्या नारळीवर परत ने. हा ने पुढे, त्या नारळीवर परत ने. नारळ भिजव तिथं, जास्त पाणी साचू दे तिथं, पाणी साचू दे तिथे बुंद्याशी. हा बुंद्याशी पाणी साचू दे, बुंद्याशी साचू दे पाणी, वरती नको मारू, बुंद्याशी पाणी साचू दे. हा हा चल आता ह्या केळीला मार.
इकडे तिकडे पण फिरवा तुम्ही, फक्त इकडेच नका करू, तिकडे तिकडे पण फिरवायचं असतं.
हा फिरवते हे काय. हा
म्हणजे पाठी पुढे खाली वर सगळीकडे दाखवा तुम्ही आणि बोलत राहायचं, कॉमेडी कॉमेंट्री करत जायची.
ही काजू आहे, हे शानंदाचं कलम आहे, महादेवदादाचं, अनिल गंगाराम यांचं, शानंद महादेव यांचं.
म्हणजे लगायचं असतं ते,
हा हे भार्गवदादांचं कलम आहे, अजित रामदादा. आणि हे आमच्या चिम्याची जमीन, जमिनीमधल्या ही झाडं लावलेली आहेत आईने आणि चिम्याची जमीन. सुहास पाणी घालतोय, कळलं की नाही? जास्तीत जास्त बुंद्याशी घाल बेटा, सगळे बुंदे त्याचे भिजव. वाड्याकडे फणसाला पाणी घालून झालेलं आहे,
बरोबर.
कळलं की नाही? तिकडच्या सगळ्या नारळ, सरस्वती सोनू जाधव यांच्या नारळींना पण पाणी घातलेलं आहे. आणि देवकी गोपाळ जाधव यांच्या हिश्श्याची ग्रामपंचायतीमधून मिळालेली दोन तीन नारळींना सुद्धा पाणी घातलेलं आहे. सतत आम्ही आल्यानंतर दहा दिवस सतत पाणी घालतो आहोत.
अंबा ए अंबा,
ते अननस आहे, हा ते अननस आहे, घाल चारही बाजूला त्याच्या.
हा अननस आहे ना, तो आलाय की नाही माहिती नाही ना, अननस आला असेल.
कोण ते काय गुरं खाऊन टाकतात वरचा कोंब,
अच्छा
वांदर खाऊन टाकतात कोंब, राखण लागते त्याला जोरदार.
अच्छा,
अरे वानर येतात, केलटी येतात तिथे. चला तर ही नारळ, ही नारळ आहे, ही नारळ आहे, पूर्ण त्याचा गोलाकार भाग पूर्ण भिजव.
नाही, सम्यक नाही, कुठे गेलाय काय माहिती.
तिकडे होता, आमच्या आईजवळ बसलेला होता. हा, त्याच्या बुंद्यामध्ये जास्तीत जास्त पाणी सोड. सोड जसं भर भरपूर गोळा होऊ दे पाणी, ढोव साचू दे.
अशा प्रकारे छानपैकी काम चालू आहे शिंपायचं.
तिथं तिथं तिथंच नारळीला जास्तीत जास्त पाणी घाल. त्या छोट्या नारळीला पाणी घाल जास्तीत जास्त. तिला ते वाढत नाही आहे व्यवस्थित, उशिरा लावलेली आहे ती.
शिंपण्याचं.
वाहू दे, ढोव साचू दे तिथे.
बस बस, स्टॉप करा आता जरा.
नाही, वरच्या बाजूला कुठे गेलंय पाणी? चारही बाजूला. हा, तिथे. हा,
तुम्ही स्टॉप आधी थोडा वेळ करा, कारण ते फुल होतं मेमरी.
वरचं बंद करू ना.